Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. पारनेर तालुक्यातील मौजे पळशी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गट क्रमांक चारशे तीन या सरकारी जमिनीमध्ये भाळवणी येथील माजी सैनिक शांताराम देवराम तरटे यांना एक नोव्हेंबर दोन हजार सहामध्ये माजी सैनिकांच्या कोट्यामधून पाच एकर दोन गुंठे गायरान जमीन कसण्यासाठी मिळाली असताना त्या जमिनीमध्ये स्थानिक शेतकऱ्यांनी अतिक्रमण करत असल्यामुळे वाद निर्माण झाला होता. या वादावरून कायमस्वरूपीचा निर्णय घेण्यासाठी अहिल्यानगर त्रिदल सैनिक संघटनेच्या माध्यमातून खडकवाडी आणि पळशीच्या सीमेलगत असलेल्या पळशी हद्दीतील वादग्रस्त जमिनीच्या विषयाबाबत तोडगा काढण्यासाठी खडकवाडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नुकतीच त्रिदल सैनिक संघटना आणि संबंधित शेतकऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी खडकवाडी गावचे सरपंच विठ्ठल शिंदे, संबंधित शेतकरी आणि त्रिदल सैनिक संघटनेचे पदाधिकारी यांच्यामध्ये शेती वादाविषयी चर्चा होऊन संबंधित जागेची पाहणी करून संबंधित शेतकऱ्यांनी शासकीय मोजणी करून गट नकाशाप्रमाणे जेथे गट असेल तेथे मान्य करण्याचं ठरवलं असून शासकीय मोजणी होऊपर्यंत कुणीही ती जमीन कसणार नाही असा निर्णय घेण्यात आलाय. पळशी गावच्या हद्दीमध्ये असलेल्या गट क्रमांक चारशे तीन हा गट शासकीय असून माजी सैनिक शांताराम तरटे यांना माजी सैनिक कोट्यामधून ही जमीन मिळालेली आहे. ही जमीन कसण्यासाठी गेले असताना खडकवाडी येथील तुकाराम रंगनाथ हुळावले, रंगनाथ भीमाजी हुळावले, यमुनाबाई रंगनाथ हुळावले यांनी माजी सैनिक तरटे यांना अटकाव केल्यामुळे वाद निर्माण झाला होता. या वादावर तोडगा काढण्यासाठी त्रिदल सैनिक संघटनेच्या माध्यमातून बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यात समोपचारानं मोजणी करून निर्णय घेण्याचं ठरलंय. यावेळी अहिल्यानगर त्रिदल सैनिक संघटनेचे अध्यक्ष संजय मस्के, संघटनेचे कायदेविषयक सल्लागार कॅप्टन शब्बीर शेख, शरदराव पवार, शिवाजी सुडके, आदिनाथ ठोंबरे, रामचंद्र रोहोकले, ज्ञानदेव कदम, मच्छिंद्र रोहोकले, रामभाऊ रोहोकले, तुळशीराम कपाळे, संतोष रोहोकले, मारुती तापकिरे आदी संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
मौजे पळशी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी माजी सैनिक तरटे साहेब यांना शासकीय मंत्रालय अं, दिल्ली आर्मी हेडक्वार्टर यामधून पाच एकर शेती अलॉटमेंट झाली होती दोन हजार सहामध्ये. तर शेजाऱ्यांबरोबर गट कायम न झाल्या कारणाने ती आजपर्यंत त्यांना त्या शेतीचा ताबा मिळालेला नव्हता आणि त्या क्षेत्रामध्ये त्याच्या शेजाऱ्यांनी अं, बोर घेतलेला आहे. त्या बोरला पाणी आहे, ते पाणी ही मोजणी होईपर्यंत यांचा ताबा मिळेपर्यंत ते पाणी ते वापरतील. त्याच्यानंतर जर तो बोर त्या क्षेत्रामध्ये जर आला तर तो बोर त्या तरटेंना दिला जाईल. सरपंच साहेब, हा, आणि टोटल क्षेत्राला कंपाऊंड केलं जाईल. ह्या गावचे खडकवाडी गावचे सरपंच, त्रिदल संघटनेचे पदाधिकारी, आमचे कायदेशीर सल्लागार बशीर साहेब, तालुका अध्यक्ष शरद पवार साहेब, तापकिरे साहेब,
सरपंच कदम.
कदम साहेब, रोखले साहेब, भाळवणी संघटना टीमने या वादासाठी जे योगदान दिलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि त्यांचे शेजारी जे रोखले साहेब आहेत, त्यांच्या जावयांची शेती आहे, त्यांनी बी थोडं सैनिकाच्या प्रती सहकार्य करावं. आणि याच्यानंतर जी आपण शासकीय मोजणी भरणार आहे ती थोड्या दिवसातच येईल, त्यावेळेस संघ त्रिदल संघटना येऊन ह्या गावचे सरपंच साहेब बी हजर राहतील. आपण ही शासकीय मोजणी करून त्यांना ताबा देऊ आणि हा वाद त्याच्यानंतर हा वाद त्यांनी आपसामध्ये मिटून घ्यावा आणि एकमेकाला सहकार्य करावं अशी मी यांना विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय त्रिदल.
एक मिनिट मेजर.
यांचं काय घ्यायचं, जबाब काय घ्यायचा तुम्ही घे.
हा तर आता सगळे मेजर कंपनी आणि त्यांची संघटना या खडकवाडी आणि पळशीच्या शिवावर आली. तर होळावळे हे आमचे जावई आहेत, शिंदे हे आमचे जावई आहेत. त्यांची पूर्वपार या ठिकाणी ऑफलाईनला नावं असून ते जमीन काढीत होते. मेजरला मिळाल्या कारणाने दोन वर्ष त्याने ती सोडून दिली. पुढे त्यांनी असं लक्षात आलं का मेजरचा गट हा राहिला एका ठिकाणी आणि त्यांनी ताबा घेतला एका ठिकाणी. तर दोन्ही पक्षकारांच्या वतीनं असं या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं सूचित करण्यात आलं का दोन्ही गटांच्या मोजण्या भरून जो गट मेजरला भेटला त्या ठिकाणी होळावळे शिंदे कंपनी आडवी येणार नाही.
दोघांनी मोजणी
आणि मी शेजारी रोखले या नात्याने, नातेवाईक या नात्याने त्या आडवे आले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी मी माणिक रोखले म्हणून घेतो. परंतु आता चालू असलेलं पाणी होळावळे शिंदे हे वापरू शकतील आणि जर तो गट चारशे सात सात मध्ये असला तर मेजरचा त्याच्यावर कुठलाही दावा राहणार नाही मोजणीनंतर.
मोजणीनंतर.
आणि ज्या ठिकाणी मेजरला त्यांचा चारशे तीन गट नंबर जिथे सापडल्यावर त्याने ह्या लोकांना पुन्हा तकलीफ देऊ नये ही अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो.
ओके.